जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 ऑक्टोबर इसवी सन 1673 मराठ्यांनी वाईजवळचा पांडवगड जिंकल्यानंतर पांडवगडची पाहणी झाली. त्या लढाईचे नेतृत्व करणाऱ्या बाळाजी आवाजी यांचा सातारा छत्रपती शिवरायांनी पालखी देऊन गौरव केला. छत्रपती शिवरायांनी इसवी सन 1673 ला गड स्वराज्यात आणला. त्यानंतर औरंगजेबाच्या वावटळीत 1701 मध्ये मुघलांकडे गेला. यातून त्यांची सुटका केली ती छत्रपती शाहूंनी. मराठ्यांकडे हा वारसा अखेर एप्रिल 1818 मध्ये मेजर थेरंनी हिसकावून घेतला. 14 ऑक्टोबर इसवी सन 1682. सन 1682 मध्ये मुघलांनी रामसेज किल्ल्याचा वेढा दिला होता. हा वेढा सुरू असतानाच मुघल त्र्यंबकगड घेण्याचे प्रयत्न करत होते. रामसेजला वेढा असतानाच मराठी सरदार केशर त्रिंबरे याच किल्ल्यावरून रामसेजला युद्ध साहित्य व दारुगोळा पुरवत असत. मराठ्यांना रोखण्यासाठी मुघल सरदार खान जहान बहादरने त्र्यंबकगडाच्या तिन्ही वाड्याजवळ जाळल्या होत्या, पण चिवट मराठ्यांनी या तिन्ही वाड्या पुन्हा वसवल्या. मराठ्यांचा हा हालचालीचे निरीक्षण नाशिकच्या ठाण्यावरून मुघल करत असत. पुन्हा नोव्हेंबरच्या महिन्यात अमरत खान आणि मरहमत खान सैन्यासह त्र्यंबकगडाजवळ गेले आणि त्यांनी त्या वाड्या जाळून तिथले लोक आणि जनावरे पकडली. रामसेज आणि त्र्यंबकगडाचा वेढा सुरू असताना 1682च्या ऑक्टोबर महिन्यापूर्वी मुघलांनी नाशिक ठाणे घेतले होते. त्यानंतर मराठ्यांचे एकही सैन्य तुकडीने नाशिकला जाऊन मुघलांच्या ठाण्याजवळची काही गावे लुटली आणि त्या गावांना आगी लावल्या. 14 ऑक्टोबर इसवी सन 1696 शंभूराजांची क्रूर हत्येनंतर विस्कळीत झालेल्या मराठी सैन्याला एकत्र करून त्यांच्यातील आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी लाखो सैन्याचा पहारा असतानाही खुद्द बादशाह औरंगजेबच्या तंबूचे कळस कापून आणणारे मराठ्यांचे पराक्रमी सेनापती म्हणजे संताजी घोरपडे. मुघलांच्या जवळपास सर्वच मुख्य सरदारांनी त्यांनी आपल्याकडे पराक्रमाची प्रभावाची धूळ चारली होती. मुघलांना मराठ्यांच्या विरोधातील सर्वात यशस्वी सेनानी जुल्फिकार खान या सप्टेंबर 1696 मध्ये प्रभाव करून त्याला आपल्या सुटकेसाठी द्यायची याचना करायला लावणाऱ्या संताजींनी मात्र अखेरच्या काळात मोगलांच्या बरोबर स्वकीयांशी लढा द्यावा लागला. खुद्द छत्रपती मतभेद होऊनही संताजी अखेरपर्यंत स्वराज्याशी आपली इमान राखत मोगलांशी झुंज दिली. 20,000हून अधिक सैन्याची खडी फौज बाळगून असणाऱ्या संताजीकडे अखेरीस 5,000हून कमी सैन्य उरल्यामुळे ऑक्टोबर 196 मध्ये खानाच्या विरोधात लढताना त्यांना माघार घ्यावी लागली. खान त्यांच्या पाठलाग करीत मद्रासच्या उत्तरेकडील पुलकीतपर्यंत येऊन पोहोचला होता. 14 ऑक्टोबर इसवी सन 1740. सन 1739 मध्ये पेशव्यांच्या पोर्तुगीजांच्या वसईवर हल्ला झाला. त्यावेळी मानाजी आंग्रेजांनी समुद्रातून त्याची नाकेबंदी केली. परिणामी पोर्तुगीजांना बाहेरून मदत मिळेनाशी झाली. सन 1740 मध्ये आग्र्यांनी पोर्तुगीजांच्या आरमाराचा नाश केला. परंतु पुढे तारीख 14 ऑक्टोबर सन 1740 मध्ये पोर्तुगीज व्हायरस या पेशवे यांच्यात तह होऊन पोर्तुगीजांनी चौल प्रथम इंग्रजांच्या हवाली केली. या तहात इंग्रज मध्यस्थी करीत होते. पुढे नोव्हेंबर महिन्याच्या तहाच्या कलमापैकी पेशव्यांनी वागण्याचा भाग पूर्ण झाल्यावर इंग्रजांची चौल पेशव्यांवर स्वाधीन केली. 14 ऑक्टोबर इसवी सन 1804 दिल्लीवर यशवंतरावांनी बरेच लहान मोठे हल्ले करून पाहिले. दिनांक 14 ऑक्टोबरला सर्व फौजींनी मोठा हल्ला चढवला. हे सारे हल्ले वाया गेले आणि नवे हल्ले करावे ते इंग्रजांनी सेनापती लांब लांब मजला मारून दिल्ली नजीक आल्याची खबर यशवंतरावांच्या कानी आली. तेव्हा त्यांनी दिल्लीचा नाद सोडला. ते यमुना ओलांडून दुबान घुसले. 14 ऑक्टोबर इसवी सन 1847 महाराष्ट्रातील एक सद्गुणी प्रजहतीदक्ष पण दुर्दैवी राजे प्रतापसिंग भोसले यांचे निधन. छत्रपती शाहू दुसरे यांचे ते थोरले चिरंजीव होते. पेशवाईच्या अस्तानंतर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांनी पुन्हा त्याची छत्रपतींच्या गादीवर बसवले. पाठशाळा आणि संस्कृत व मराठी बरोबरच इंग्रज भाषेच्या अध्यापनाला त्यांनी उत्तम उत्तेजन दिले. जन्म 18 जानेवारी 1793.